बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं बंद असलेलं पोर्टल पूर्वीप्रमाणे बाहेरून सुरू करण्याबाबत ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे, ज्यामुळे हे पोर्टल बंद असल्यामुळे अनेक कामगारांना नोंदणी, नूतनीकरण, विविध योजनांचे अर्ज भरण्यासाठी अनेक अडचणीचा सामना करावा लागला आहे. या अडचणीचा विचार करून पश्चिम महाराष्ट्रातील कामगार संघटना व कामगार युनियन माननीय मंत्री महोदय आकाशजी फुंडकर साहेब, जे कामगार विभागाचे मंत्री आहेत, यांना मंत्रालयात निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये प्रामुख्यानं मंडळाचं पोर्टल जे बाहेरून बंद आहे ते पूर्वीप्रमाणे सुरू करण्यात यावे, त्याचबरोबर कामगार सुविधा केंद्रात होणारी गर्दी टाळण्यासाठी, त्याचबरोबर अनेक महत्त्वाच्या बाबी या निवेदनामध्ये नमूद आहेत. त्याच्या अनुषंगाने माननीय मंत्री महोदय कामगार आकाशजी फुंडकर साहेब यांच्यासोबत कामगार संघटनांचे विविध प्रतिनिधी यांची चर्चा झालेली आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं हे पोर्टल बंद असल्यामुळे अनेक कामगारांना नवीन नोंदणी करता आली नाही, अनेक कामगारांना त्यांच्या नोंदणीचं नूतनीकरण करता आलेलं नाही, अनेक कामगारांना त्यांच्या पाल्यांचे स्कॉलरशिप अर्ज भरता येत नाहीत. त्यामुळे कुठेतरी या अडचणींना वाचा फोडण्याचे काम होईल किंवा या अडचणी सोडवल्या जातील असे वाटत असतानाच मंत्रिमंडळ स्थापनेमध्ये बराच कालावधी गेला आणि त्यामुळे लाभ मिळण्यापासून वंचित आहेत. या सर्व परिस्थितीचा विचार करून अनेक कामगार संघटनांनी माननीय मंत्री महोदय कामगार आकाशजी फुंडकर साहेब यांना निवेदन दिलेले आहे. या निवेदनावर सकारात्मक चर्चा झालेली आहे व लवकरात लवकर पूर्वीप्रमाणे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं जे पोर्टल आहे बाहेरून सुरू करण्याबाबत येत्या 8 दिवसामध्ये सकारात्मकपणे विचार करून निर्णय घेण्यात येईल अशी मंत्री महोदय यांनी कळवलेले आहे. सध्या परिस्थितीत हे पोर्टल बंद असून पूर्वीप्रमाणे लवकरच चालू होण्याबाबत जी काही माहिती आपल्याला मिळेल ती माहिती तुमच्यापर्यंत निश्चितच लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न राहणार आहे. त्यामुळे आपलं हे yojanakatta नावाचं यूट्यूब चॅनल लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून ही माहिती लगेच तुम्हाला मिळेल.